मंडळी, भाजीचं दुकान आम्ही आहे आणि आणि प्रणव शेठ आले आमच्या दुकानावर.
वो लगा ना, सफेद सफेद लगा ना, वो चुना लगा.
बायकांना बरा नसल्यावर फिरायला लागतं.
आम्ही आलो बॉलिंग खेळायला, पण इथं बॉलिंगच नाही. आता काय, आता गोट्या खेळायला लागतील. ते चला, मस्त आहे, खाऊन घेऊ, पोटपूजा करू. बघू शकता, आता आम्ही आले इथं के एफ सीला मेट्रो मॉलमध्ये. पेरी पेरीचा यावी मसाला दिले, पुरा दमट झालेला आहे त्याचा झाले. बघू शकता आतमध्ये पहिले मसाला यावी मला मी टाकले याच्यान पेरी पेरीचा मसाला. मला आता याच्यामध्ये मिक्स करून दाखव ह्यो मसाला पेरी पेरीचा याच्यामध्ये. लवकर आम्हाला थांबायला टाइम नाही. मसाला मिक्स करून दाखवा तो योग्य मसाला. तो दुसराच पाकिट आहे. कोण बोलला तुला? ये ना मॅनेजर का नाहीत बाहेर? हे अशी यांची लपडी आहे तिथं. Love you guys, very good morning. स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. चला, सकाळी सकाळी मटन भात.
सकाळ नाही.
वाजले किती?
टाइम बघा, दोन.
ओके, दोन वाजले. चला जेवण करून घ्या. तुम्ही कोणाचा उपवास पकडलाय?
मंगळवारी मी खात नाही.
नाही खात तू? ओके, चल मी खातो. मी कधीही खातो, फक्त सोमवारी नाही. आणि अजून एक वार ॲड झाला आहे आता, शनिवार, बजरंग बली. मी आता बजरंग बलीच्या शरणमध्ये गेलो जात आहे.
या सॅटर्डे पासून ना?
हां.
बघू.
ओके, चला तुम्ही पण बघा.
त्या दिवशी खाली भुर्जी.
ती आपण फिरायला होतो म्हणून. चला घेऊया जेवण करून. जेवून घेतला आणि आम्ही निघालो आमच्या. ओके, दवाखान्यातलं जाऊन आलोय आम्ही आता. आणि मॅडमला आईस्क्रीम घ्यायची होती.
स्ट्रॉबेरी वाले.
मजा आहे तुझी. आणि मी ब्राउनी खायला आलो. रोज काय नाद लागले काय माहिती, रोज ब्राउनी खायची आदत लागली मला. आता रेडी होते तिथे.
तोपर्यंत ही स्ट्रॉबेरी खाते.
भारी लाग
खा मग, भारी लागतं तर. मजा आहे बाई तुझी.
टेस्ट तर
होत ना.
जीन मध्ये ते आज स्ट्रॉबेरी फ्लेवर देऊ का?
दे दे, स्ट्रॉबेरी फ्लेवर पण दे. आता निघेल बघ.
नाही नाही.
आता निघेल.
येडं समजते आता.
समज येड्या समजायचं काय त्यात? येडे असल्यावर का नाही समजणार येडे?
निघाला, अक्का निघाला.
हो बट स्वाहा. खाऊन पिऊन आलेलं आहे वेदला घेऊन भाजी भरायला.
मंडळी बोला मंडळी, भाजीचं दुकान आम्ही आहे आणि आणि प्रणव शेठ आले आमच्या दुकानावर, मोठे मोठे स्टार.
या पटापट द्या, पटापट द्या भाजी.
ए तीन किलो आम्हाला भरा या. अद्रक किती भरायचं?
दोन किलो अद्रक, तीन किलो टमाटी, दोन धनिया, कांदा पत्ता दोन.
अरे तू ऐसा ठसा किती ते
ओळखतान तुला, बोलतान का?
सगळे ओळखतात मला आता. अर्धे गावाने ओळखतात आता तुझ्या गावात सगळे, अर्धे पाटील आणि अर्धे कारभारी.
हवा आहे का? हा चला सरळ चाललोय आता मेट्रो मॉल. बघूया आता तिकडे गोड्या खेळायला चालल्या. आता गाडी एकदम क्लिअर झाली, जाम भारी फील येते.
ओके मंडळी, तर आता आम्ही पोहोचलेलो आहे इथं. आणि आता बघूया स्क्रॅच काढणारा किती स्क्रॅच काढतोय. कलर काढ मग तुला सांगतो मी बरोबर. काय माहिती तो काय जादू करतोय.
निघला निघला
का रे बघूया का निघतं का नाही. कुठं निघला? कलर बसला ना फक्त. ए निकाल इथं बघू ना निघतं का नाही. निघतं का रे? वो लगा ना सफेद सफेद लगा ना, वो चुना लगा.
जुना आहे.
अरे इधर तक है
स्क्रॅचेस आले.
स्क्रॅच आलते. मग गेल्या वेळेस त्याला काढायला सांगले तर तेव्हा नाही बोललेला, आता निघले कसे काय?
डेंट है, डेंट चला जाएगा, स्क्रैच चला जाएगा।
स्क्रैच गेला का? ये खाली तेरे पास जाएगा कि घर पे भी ऐसा ही काम करेगा?
घर पे भी ऐसा ही काम करेगा।
देख रहे बराबर निकला है क्या वेद भाई?
नहीं नहीं, वो डेंट है ना सर, वो डेंट तो आपका रहेगा ही।
डेंट रहेगा लेकिन वो कलर
डेंट हो गया ना सर, स्क्रैच निकल गया आपका, ये डेंट है ना, इसके लिए रहेगा ये।
कलर नहीं मारा ना तूने?
मारा ना सर।
ते नहीं क्रैक है ते वो होता है कि देख
हाँ, ये भी हो जाएगा।
तो कलर है. ये क्या है, स्प्रे मार रहे हो क्या है?
डैशबोर्ड से हमारा
वो कड़क करता है क्या?
ये नहीं होगा सर, ये डेंट हो गया।
अरे वो क्रैक क्रैक है वो, स्क्रैच नहीं, वो क्रैक है.
हाँ। हाँ।
ठीक है चलो. कितने का है वो? दो सौ रुपये का एक क्या?
बायकांना बरा नसल्यावर फिरायला लागतं. बायकांना बरा नसल्यावर फिरायला लागतं बघ.
आम्ही आलो तो बॉलिंग केलेला, पण इथं बॉलिंगच नाही. आता काय, आता गोट्या खेळायला लागतील.
इथे हे पण नाही टेडीचं काय उचलायचं.
हा ना,
तिथे तरी होतं टेडीचं.
डीप वगैरे ऍड करता.
काहीच नको. आमचा भाई आलता गेम खेळायला, त्याला फुटबॉल
मी नाही, तुम्ही केलं तर.
बॉल खेळायचा होता, काय भेटला नाही गेम. आता मला गोट्या खेळायची वेळ आली. आणि आता इकडे के एफ सी खातो, बघू आता पोटपूजा तरी करून घेऊ. मॅडम चांगली ऑर्डर द्या का ताजी द्या, शिली नका देऊ. ओके चला, काय आता खाऊन तरी घेऊ. आलास वेटर, बघू हे फिरो ना, पिरी पिरी बघू पहिले. ओके चला, मस्त आहे, खाऊन घेऊ, पोटपूजा करू, बस ना सीधा घरी जाऊ. मला पण जिमला जायचं आहे, याला पण स्विमिंगला जायचं आहे. स्विमिंग मास्टर होणार आहे. या असा तेलकाट नाही, या थंडा खाऊन स्विमिंग मास्टर होशील का तू? चला घेऊ मग जोड. आता मी हिचा उपास आहे, आता मी हिला दाखवून खाणार आहे मस्तपैकी. मंडळी बघू शकता, आता आम्ही आले इथं के एफ सीला मेट्रो मॉलमध्ये. पेरी पेरीचा यावी मसाला दिले, पुरा दमट झालेला आहे त्याचा झाले, बघू शकता आतमध्ये. पहिले मसाला यावी मला मी टाकले याच्यान पेरी पेरीचा मसाला, काहीच नाही याच्यान. मला आता याच्यामध्ये मिक्स करून दाखव ह्यो मसाला पेरी पेरीचा याच्यामध्ये. लवकर आम्हाला थांबायला टाइम नाही.
मसाला मिक्स करून दाखवा तो योग्य मसाला.
दुसरा दिला होता ना बाकी तो पण दिला ना.
तो दुसराच पाकिट आहे. हे असा पेरी पेरीचा यांचा मसाला क्वालिटी आहे के एफ सीची. आणि यांना विचारलं तर हे बोलतात का पाकिट आम्ही आतमध्ये बघितलं आहे का फोडून. कोण बोलला तुला? ये ना आता आणून मॅगडीचा पेरी पेरी मसाला आणून दाखवू का इथं? आता यावी यो मसाला आतमधल्या टाकून आणले, पण यांचे ही पाकिटं यावी के एफ सीला मेट्रो मॉलमध्ये अशी जी अशी पाकिटं विकतात दमट झालेली. सगळी पाकिटं तशीच आहेत का?
आणि ते मी आता तुम्हाला दोन तीन उघडून दाखवते.
सगळी तशीच आहेत. म्हणजे मसाला कुठला टाकला तुम्ही आता?
आतमध्ये आमचा नवीन बॉक्स आहे ना, तो खोलला.
मॅनेजर का नाहीत बाहेर? हे अशी यांची लपडी आहे तिथं. मॅम घाबरले तिकडं, ती मॅम आतमध्ये जाऊन बसले, त्यांना माहिती नाही आपलं काम कसं आहे अजून.
नाही.
हे बघा मसाला, मसाला नाही बर्फी आहे, बर्फी बर्फी झाले ना. मला जाऊन दे चला आता. स्टाफची पण काढली, मॅनेजरची पण काढली, पुरी जोडच घेतली. त्या यायला जाऊन ते त्यांना बोलताना त्या दाखवताना बरा नाही वाटत म्हणून. चला आता मुखाच खाऊन घेऊ. काम सगळा खायचं आहे.
जातील का ते दोन?
जातील तो सॉस बुडून खा, जेवढा घेतले तेवढा खा.
यो चाल.
हजार रुपयाचा वफल घेतला दोघावी ना, जर खाल्लं नाही ना आई शपथ, पैशाचा पाणी करायला आले तुम्ही माझ्या.
पार्टी
कोणची
पार्टी
कसली तुझ्याकडून पैसे तुम्ही दिले खरंच?
असली बर्गरचा पैसे तो बाब, बर्गरचा पैसे तो बाबू पडले म्हणून केएफसीचा.
हा ना, मी दिले.
हा ना.
काय पाहिजे पाहिजे मी दिले.
यो वफल नऊशे नव्वद रुपयाचा. हा खाणार एवढा?
हा,
वहिनी पण घेणार आहे.
मी तर आधीच बोललेलं, मी मला खा मला जमणारच नाही खायला एवढं.
सिरियसली तुम्ही
तो बोलला माझी कॅपॅसिटी ह्याच्यापेक्षा जास्त आहे खायला.
काय काय
तू नाही बोलला ह्याच्यापेक्षा मोठा मी खाईन. हो.
खरं म्हणे.
आता जर यो वफल तुम्ही खाला नाही, वेद काय चालले, काय चालले, शिस्त विस्त काय आहे का नाही?
हे बघ.
आमचे चॉको चिप्स काढ.
मला चॉको चिप्स खा खातच नाही जास्त.
शिस्त आहे ना? मग काय असं का पसराच येत नाही खाय खात? तू पॅक करून आणणार होतास. लेट तुलाच होणार आहे, मला नाही काय होणार. पप्पा तुझ्याच झोड घेणार आहे, मला काय नाही बोलणार पप्पा. मी सरळ सांगेल, हे बघ, हे मी व्हिडिओ दाखवील, सांगेल, सांगणार पण नाही. मी व्हिडिओ दाखवील डायरेक्ट कोण लेट करतंय. व्हिडिओ कॉल करू पप्पाला. एवढा जर खाला नाही,
पहिले पण खाणार आहे.
मला सांग, जास्तीत जास्त वफल कोण एक पीस खात, यो खात.
मीडियम बरोबर झाला.
मी दोन खाता.
मग दोन तुम्ही खाल्लं, चल सगळे तुझ्यासारखं राक्षस आहेत.
एक
मग तेवढा कोण खाल?
जाऊ दे ना, खाऊ दे.
नेशील कसा इथल्या? त्याच्याला अर्धा तुम्ही पार्सल करून घ्यायचा होता ना.
सांगू का? बोल आता.
काय संपणार आहे का नाही दोघांना? संपेल ना? बघू हा, संपतं का नाही. नाही संपला तर मग आहे तुला सुपला शॉट. खायचं आहे सगळा. चटणी विटणी काय लागली तर घे, पण खा पूर्ण.
चटणी कोण खातो?
हा, घरी जातो आता, संपो गाडीत. खाऊन झाला का? जेवढा खाला तेवढा कारून आला लगेच इकडं. वा रे गाड्या.
काय हो, करू काय पोटची?
घरी जाऊन कारायचा काय? इथली गाणीतच का?
हा हा.
निघालोय आम्ही आता खाऊन पिऊन. एवढा खालाय का पोट दुखायला लागला आता. याने तर कहरच केला, जिथं खाला तिथंच कारला न घरी आला नाही. हिनी पण कहर केला.
मी काहीच नाही कर केलं, मी काहीच खाल्लं नाही. थोडस तो वेफर खाल्ला, तो पण मला गेला.
हा, तुम्ही काय खाल्ला नाही मग वफल का अर्धवट टाकला? तुम्ही सगळाच खायचा ना वफल.
जात नव्हतं म्हणून.
घ्यायचाच काला आवरा पैशाचा बरबादी. चला निघूया. पाऊस पण काय नुसता धो धो पडतोय.
सकाळी किती पाऊस होता दुपारची.
तर मंडळी, मी डायरेक्ट जाऊन आलेलो आहे आता जिमला, वर्कआउट करून आलेलो आहे आणि इथे आलेलो आहे आता हे घ्यायला. मला हे आमच्या घरात जरा माझा माल मटेरियल ठेवायला जागाच नाही. माल मटेरियल आखा यांचाच आहे दोघींचा, आई आणि बाई. मी मधल्या मध्ये, सांगायची गरज नाही तुम्हाला. ए, बघू जरा एवढूसा माझा माल मटेरियल बघा. काय बोलणार आता, काय करणार, तेवढा न तेवढा. ए भाऊ बरोबर सांग बाबा, लेलो लेलो करशील न मग पैसे द्यायला पैसे नाही, मग काय करशील? ओके, घेतलेला आहे माझा पर्सनल स्पेस ठेवण्यासाठी सेक्युअर. चला.
Yeah.